पण तुम्हाला द्यायचे, तुम्ही आले ना वापस नाही. काय बोलता बोनीच्या टायमाला?
बोलले ना.
किती रुपयाला घेता ते बोला फक्त बस.
1 लाख रुपये सांगले आपण त्याने एक एक.
ठीक आहे, 1,01,000 ते 1,000, काही हरकत नाही. बरं, 1.45. बरं, किती रुपयाला घेता?
तेवढ्याले तुम्ही जे तुमचं जे तोंडातून निघाले एक एक.
नाही फरक आहे हो. ही पण जोडी पहा, या इकडं.
नाही.
आणि आता चाल किती येतो?
दाताला करतात.
करतात का?
सहसा ऐकून करता आता.
ही जोडीचे 1,40,000.
1,40,000.
हा.
या इकडे.
ही बी एक पाचला मागणी झालेली आहे. हा अकल.
हा, आलो ना.
पलटा बैल जागेवर पुढे जाऊन. बोला बोला.
आम्ही लावा कधी फोन लावणार तुम्ही?
असं आहे का? शेवगाव आले का? बरोबर, शेवगाव आले. तुम्हाला लहान पाहिजे का मोठे? असं आहे का? हे बी शेवगावहून आलेले आपल्या नावावर. यांना पण एक जोडी द्यायची आहे. आपल्या नावावर आल्यावर वापस नाही. आपल्या नावावर आल्यावर वापस नाही.
गरीब आहे ना.
बघू आता, दोन गिरे घे जोडीला, दोन तीन गिरे घे. 1,01,000 लागले, 1,05,000 लागले. मागू द्या, जो कमी मागतो तोच घेतो. आणि मुक्ताई नगरवाल्याला जोडी देणार आहे आपण. तुम्हाला कसले पाहिजे, लहान पाहिजे का मोठे?
पाहू ना आता उद्या.
असं आहे का?
चालू आहे, ज्याच्या नशिबात आहे त्याला देऊ.
असं आहे का? या इकडे मुक्ताई नगरवाले. काय म्हणणं आहे तुमचं?
बाजारात नाही, मंडीमध्ये नाही, चाळीसगाव मंडीमध्ये बैल.
क्वालिटी हो, क्वालिटी माप बी आहे. मोफत गरीब पाहिला आम्हाला.
गरीब आहे, गरीब, बैल लय गरीब आहे. बैल पार बाई पोरांच्या हातात द्या, एवढे गरीब आहे बैल.
ते आमचे ते आपले वणी का वणी दोरीचे ते.
हा.
ते लांबून आले, ते रात्री मुक्कामपासून आले, पण मला घरून टाइम झाला यायला, त्याच्यामुळे फक्त द्या शेट नोट द्या मला.
शेठ.
शेठ, त्यांना म्हणू द्या 1.5ला म्हणू द्या त्यांना.
एक पाचची इच्छा आहे त्यांची.
1,05,000.
मागू द्या, कमी मागणारा घेतो.
म्हणू द्या त्यांना, एक एक म्हणू द्या.
बरं, 1.44, 1.43 नाही. बरं, मग काय बोलता?
1,01,000.
घेता किती रुपयाला?
बस, चला या इकडे.
फायनल ते आता.
घ्या हो, घ्या तुम्ही फक्त व्यवस्थित मागा, देतो तुम्हाला.
ओपन आहे डायरेक्ट. ते मापू बी घाबरते नाही यार, 2-5 हजार ते चांगले पाहिले काही काही वांदा नाही.
हा हा,
जाऊ शेठ, गरीब
शेठ धन्यवाद करा, चला.
कॅपॅसिटीच्या वरती होता यांचे.
आहे पण काही शे नाही, गरीब आहे, गरीब आहे, काय वांदा नाही.
नाही
नाही नाही,
घ्या भाऊ, घ्या.
हा हा, नाही, अरे नाही नाही जमणार नाही. कसं आहे, समोरच्या माणसाचं बी पाहणं पडेल ना की तितकं आहे किती आहे असं आहे ना.
2 मिनिटं थोडा यार आला ब्रेक घ्या, मी त्यांचा सल्ला घेतो. या इकडं.
हा सुन मी तुम्हाला. हो शेठ,
2 मिनिटं अण्णा साहेब.
मित्रांनो, जोडीचा व्यवहार चालू आहे.
बंद करायला का बंद म्हणजे ते आपले ना ते
क्वालिटी बघा मित्रांनो.
ओ शेठ.
हा, बोला दादा, बोला. त्यांची नोट आहे माझ्या हातात, 2 मिनिटं फक्त. व्यवहाराला थोडा ब्रेक घ्या. त्यांची नोट आहे, त्यांचा सल्ला चालू आहे. चला शेगाववाले.
झेंडूवाले, झेंडूवाले.
झेंडूवाले का?
हा, त्यांच्या बोला, काय जमतंय मग?
हा, काय म्हणणं काय तुमचं?
चांगलं मी तुम्हाला तसे करून टाका.
नाही का? बरं, हे घ्या. मागितल्याबद्दल धन्यवाद. मागितल्याबद्दल धन्यवाद केलं पाहिजे.
चला घ्या.
बरं, बोला.
1.5 ला घ्या.
मागा, किती कमी मागा. कमी मागणारा घेतो. जो कमी मागतो तोच घेतो.
बरं, बोला बरं.
1,41,000 फायनल.
1.10ला.
अरे, मी काय म्हणतो, 1 लाख 10, 11, 15 लागलेले शेठ.
आम्ही नाही ऐकले शेठ.
नाही?
आम्ही आता आलो.
बरं, किती रुपयाला घेता?
बोला फक्त, यावर्षी बोला फक्त.
असं?
हा.
बरं, 1,40,000ला.
बोला ना. 1.12ला. सल्ला घ्यायला त्यांचा काहीच, फक्त त्यांना जोडी पसंत झाली. त्यांचे दोन दोन गोरे तुम्हाला बदले द्यायचे होते आम्हाला, पण ते आमच्या बाहेर गोरे.
असे आहे का?
80,000 मागू झाले तुम्ही म्हणशाल, ते आम्हाला बदला करायचा नाही.
बदला बी करतो आपण.
नाही, पण ते आमचं जरा भारी आहे ते, मग आमचं साठ होणार नाही आपलं.
1 लाख 12, 15 लागलेले. मागू द्या, जो कमी मागतो तोच घेतो. आमचे अण्णा भाऊ यांच्यातर्फे गिरेक आलेले आहे.
हा.
हे कुठले तुम्ही? दिंडोरी, नाशिक दिंडोरी.
हो.
नाशिक पालखीसाठी बैल चाललेले.
त्यांचा फोन होता फक्त.
हा.
बस.
पालखीसाठी चाललेले.
हा.
आणि मी ज्यांचा उल्लेख घेतो तो मला सकाळी अमेरिकेहून बी फोन आला. आसिफ शेख म्हणून चिपळूणचे राहणारे, ते रत्नागिरीचे. ते म्हणता, शेठ, आम्ही 1-2 महिन्याने तुमच्याकडे येणार आहे, आम्हाला एक चांगली जोडी द्या.
बरोबर.
त्यांना पण आपण देणार आहे.
हो.
त्यांचा पण नाव घेतलेलं आहे. या जोडीसाठी असं समजा यांनी नाही घेतली तर त्यांना देऊ, चिपळूणवाल्यांना. हा.
बस शेठ, द्या शेठ.
टाकायचे आता आपल्याला.
शेठ, द्या, जाऊ द्या.
मग तुम्ही राहणार आणि जे अमेरिकेहून मागताय ना ते घेऊन जाणार.
या शेठ. अहो, आम्ही घेऊ शेठ, फक्त वस्तू पडली आम्हाला, फक्त वस्तू पडली म्हणून घेतलंय मी.
असं?
बरं, काय करा फायनल?
1.40.
द्यायचे का? 1 लाख 15 द्यायचे का?
अरे, 2.5 लाख सांगितले नाही.
एक द्यायचे 15ला.
1.15 केलेलं आहे दादा.
1 लाख 15.
1,15,000ला मागितलेलं आहे बैल. बंद कर फोन रे.
हो, शेठ. आबा, दिल खुश आहे.
एक लाख 15,000ला मागितलं. इकडे घे.
शेठ, दिल खुश काम आहे, पाहून घ्या. दिल खुश आहे.
1,15,000 मागणी झाली का?
इथं बी काम तसं नाही.
नाही, नाही, खरे माणसं घेणार आहे.
ए, पुढे जाऊ दे मला.
हा, फक्त
हे जोडी आहे ना 1.5 लाखाला आहे नामपूर बाजारात. 1.5 लाखाला आहे.
अहो, फक्त ते गोरी आले त्यांच्या मनामध्ये आले फक्त बस.
अरे, फोन बंद करणार रे. इकडे घे जोडी.
जय शेठ.
मागू द्या, मागू द्या.
दोन आदमी भरून नेल भरून. हा.
दोन जण.
द्या.
द्या शेठ.
नका दादा, नाही.
नाही, मग आपण ना करा म्हणा.
नाही, नाही, नाही दादा, नाही.
नाही, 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 चुकी नाही माये.
नाही.
नाही, नाही, नाही. हे चुकी नाही.
एक एकवीस लागले.
थांबा. मी पैसे भरून देतो 2000 रुपये.
1.21 लागलेले, फायनल 1,35,000.
द्या शेठ, द्या हो शेठ.
फायनल 1,35,000.
अहो शेठ,
छाती धगधग करायली का?
मजी नाही हो.
बघ,
अहो सोनं गेले का? सोनं या मामा पुढे. अहो पुढे या.
पुढे या, ते दिसत बी नाही.
नाही नाही, छाती धगधग करायली का?
हा. नाही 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 नाही. सोनं आहे सोनं.
ठीक आहे, ठीक आहे, काही हरकत नाही. असं
80 प्रकारचं काट आहे.
अल्ला सव्वा अल्ला 1.25 लाख वाला देईल नाही ते.
द्राक्ष पुरा द्राक्षाचा बाग आहे त्यांचा.
ते डाकडालाही भारी गाडीले एक लाख एकवीस हजार ठोका.
एक सांगू का तुम्हाला मी, हळदच्या खांडसाठी लगन मोडणार आहे तुम्ही, हे लक्षात घ्या.
बोला ना दादा. नाही बाबा, त्यांचे कसे आहे? नाही ना मग एक 18 15 फुल इच्छा आहे, फुल इच्छा आहे.
मी काय म्हणतो, 2 मिनिटं लक्षात घ्या. जो कमी मागतो तोच घेतो.
पण जा तुम्हाला साडे आम्ही अहो पैसे बिसे नाही साहेब, पैसे का? थांबा, जाऊ जाऊ शेठ.
1.35, 1.35 नाही
बरं द्या, जाऊ द्या. अहो जाऊ शेठ, अहो शेठ द्या द्या.
जाऊ द्या, जाऊ द्या.
घ्या मागे तुमची छाती धगधग मागितल्याबद्दल धन्यवाद. काही हरकत नाही दादा,
अरे बैलांना हवा लागू द्या ना, तर गरम होऊन फिरते तो इकडे तिकडे.
मागितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा या, मागू द्या, जो कमी मागतो तोच घेतो. दादा 1,21,000 लागलेले, 1,21,000 या शेगाववाले देणार.
देणार म्हणजे देणार का?
1,21,000 लागलेले, आपण फायनल 1,35,000 सांगितलेले. या ना इकडं,
1,21,000 चे मागतो. देणार म्हणजे देणार.
या, तुम्हाला पटले तर घ्या, जाऊ द्या, तुम्ही नावावर आले कोणतीच नाही.
की बछडे जातात ते मद्रासी मुद्रासी.
हा माझं असं काम आहे. 1,35,000 फायनल. क्वालिटी पूर्ण गाव जमत बैल पाहायला 20 लाखाची गाडी.
कशी भूषण दादा जोडी? चला 1,21,000 ला मागितले, 1.35 फायनल सांगितलेले. हा, आकडा फुटलेला आहे आता.
1.35 फायनल. अरे अरे अरे,
चप रे.
कर्नाटक. एकाच घरचे, एकाच घरचे आणि एकच मायचे.
एकाच घरचे आणि एकाच पाहिजे.
बाप दोन.
त्याची मागणी व्हायला ना, आपण आपल्याला एवढे जास्त नाही पाहिजे.
ते मागू द्या ना, काय हरकत.
कमी मागून काय करता?
या दादा पुढे या, चला व्यवहारच चालू आहे आता बघा. या जोडीचा व्यवहार आहे, ऑटो काठावर व्यवहार आहे. शेगाववाले या, कोण कोण या इकडे पुढे या. बस चांगले तर बैल दोघं. दादा सर्व ऐकलेले आहे तुम्ही. 1,51,000 सांगितले, 1,21,000 ला मागणी झालेली आहे. हे शेगाव, तुमचं नाव सांगा
नाव सांगा.
अरे हो बाकर, अरे हो बाकर, बेलोरा
जोरात सांगा जरा.
हरिभाऊ बागर.
बेलोरा.
सरपंच.
बेलुरा, बेलुरा.
तालुका.
तालुका शेगाव.
दादा, नाव असं सांगा, समजायला पाहिजे कुठले, तालुका, मुक्काम पोस्ट सर्व सांगा.
सगळं सांगा.
सांगा, तुम्ही नाव सांगा, तुम्ही सांगा.
जिल्हा बुलढाणा.
जिल्हा
हा. हा दादा, एक वेळेस नाव सांगा तुम्ही आता.
हरिभाऊ बाकर.
हरिभाऊ बाळकर, बेलुरा, तालुका शेगाव, जिल्हा बुलढाणा. आपल्या नावावर आलेले हे वापस नाही. हरिभाऊला वापस पाठवायचं नाही. सर्व हिरवा होणार आहे, सर्व म्हणजे एकदम हरा होणार आहे, काही हरकत नाही. या जोडीचा व्यवहार चालू आहे. हा, बोला दादा, किती रुपयाला ठेवता असं? बरं ठीक आहे. 1.51. दादा, 1 लाखाला मागितलं त्यांनी. मागू द्या, कमी मागणाराच घेतो. जो कमी मागतो तोच घेतो. बरं ठीक आहे, बोला. 1.41.
नाही ना, असं बोलूच
बर, किती रुपयाला घेता?
1,05,000 आहे.
1,05,000 केलेले हरिभाऊने. आज सोडा दादा.
जास्ती जिकजिक करणं आमचा माणूस बी दमबाज नाही.
असं? बर, किती रुपयाला घेता? फटाफट सांगा हो, रेल्वे तिकीट सारखं.
फटाफटच सांगा.
असं स्टेशन धरा, हा स्टेशन तर तो स्टेशन, फटाफट.
ना.
नाही ना.
त्याच्यानं ओलांडलं ना.
नाही ओलांडला अजून.
ओलांडलं ना, हो बा.
काय माहिती.
हा.
बर, किती रुपयाला घेता?
तुम्हाला म्हटलं ना, एक पाचशे द्या.
1.38.
नाही ना.
नाही? बर, किती रुपयाला घेता?
एक पाचशे देऊन द्या.
घेता किती रुपयाला? मला तर समजा.
1000 वर घ्या.
किती?
1000 वर घ्या, एक पाचशे.
ते मागितले ते?
1,06,000.
एक सहाशे.
मागितले ते असेच होते का?
आता कोणी मानते मानते तेव्हा.